हॅलो फ्रेंड्स, मी अमेरिकेत आल्यापासून ते आत्तापर्यंत जेव्हा पण मी माझ्या कोणत्या नवीन फ्रेंडला किंवा नातेवाईकांना फोनवरती बोलते तेव्हा त्यांचा मला पहिला प्रश्न असतो की तुम्ही अमेरिकेत काय जेवण करता, तिथे आपल्यासारखं जेवण मिळतं का, तिथं तुला घरी जेवण बनवण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात आपल्याला, जसं की भाजीपोळी बनवण्यासाठी, त्या गोष्टी मिळतात का? तर आजचा व्हिडिओ या सर्वांसाठी आहे. तर मी एक लिस्ट काढली आहे की ज्यामध्ये मला रोज किचनमध्ये काय काय गोष्टी लागतात त्या त्या गोष्टींची ती लिस्ट आहे. तर मी इथल्या ग्रोसरी स्टोअरमध्ये जात आहे, तर बघूया तिथे मला काय काय गोष्टी भेटतात. अमेरिकेमध्ये एवढे भारतीय झालेत की या भारतीय लोकांसाठी आता इथे खूप सारे इंडियन grocerystore बनलेत. तर आज मी अशाच एका ग्रोसरी स्टोअरमध्ये आली आहे. तर सगळ्यात आधी मी भाजी खरेदी करते. तर माझ्या हातात इथे मेथीची पेंडी आहे. मेथी म्हणा, पालक म्हणा, शेपू म्हणा किंवा इतर ज्या भाज्या आहेत, पालेभाज्या अमेरिकेत भेटतात. सोबतच बाकीच्या भाज्या पण इथे भेटतात, जसं की शेवगा, मुळा, गाजर, भोपळा, भेंडी यासुद्धा भाज्या आता इझिली आणि फ्रेश अमेरिकेमध्ये अवेलेबल होतात. मी तर काही काही अशा पण भाज्या पाहिल्यात ज्या मी इंडियात असताना क्वचितच पाहिल्या होत्या आणि खाल्ल्या पण होत्या, जसं की हे केळीचं फूल, नंतर हे कंदमुळासारखी दिसणारी भाजी, नंतर कच्ची पपई, कच्चं फणस, आमच्या इथे भेटत नाही फणस. हे माझ्या हातात ही अखंड ओली हळद आहे आणि एका साईडला चॉप केलेली आहे. तर अशा प्रकारे इथे जवळपास आपल्या इथे भेटणाऱ्या सर्वच भाज्या अमेरिकेत भेटतात. सोबत ज्या लेडीज जॉब करतात किंवा ज्यांना वेळ नसतो अशा लेडीजसाठी इथे रेडी टू ईट, म्हणजे की आधीच भाजी वॉश करून छान चिरून ठेवलेली असते. ज्यांना वेळ नसतो त्यांचं काम सोपं करण्यासाठी त्यांनी आता इथे अशा भाज्या पण ठेवायला सुरू केले. तर भाज्या घेऊन झाल्यानंतर आता मी निघाली आहे kirana saman घेण्यासाठी. kirana सामानामध्ये आपल्या इथे जे भेटणारे स्नॅक्स आहेत, इव्हनिंग स्नॅक्सपासून ते सकाळच्या नाश्त्याला खाल्लेल्या गोष्टी त्यासुद्धा इथे भेटतात. आता हे समोरचे जे शेल्फ आहेत इथे खूप प्रकारचे फरसाणा, शेव, चिवडा हे सगळे स्नॅक्स आहेत. इवन सकाळी चहासोबत खाल्ले जाणारे सगळ्यांचे आवडते बिस्किट, या सर्व गोष्टी आता इथे इझिली आणि खूप साऱ्या व्हरायटीमध्ये भेटतात. सोबतच जे आपण खातो सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे म्हणा किंवा उपीट, याच्यासाठी जे लागणारे साहित्य आहे जसे की पातळ पोहा किंवा जाड पोहा, दिवाळी फराळासाठी लागणारा जो मुरमुरा आहे तो मुरमुरा किंवा भडंगचा मुरमुरा, हे पण गोष्टी इथे भेटतात.
आत्ता मी इंडियाला गेले होते तेव्हा माझ्या काही गोष्टी आणायच्या राहून गेल्या होत्या. त्यामध्ये आपण जो घरी वापरतो तो गोडा मसाला तो आणि लाल तिखट माझं आणायचं राहून गेलं होतं. आता त्या पण गोष्टी इथे भेटत आहेत. आधी इथे आपल्या इथे जे फेमस आहेत महाराष्ट्रीयन ते मसाले आधी भेटत नव्हते, पण अशात त्यांनी ते पण मसाले ठेवायला सुरू केलेत. तर इथे मला कांदा लसूण मसाला, मागच्या वेळेस मला गोडा मसाला पण मिळाला होता, पण ते थोडे कमी प्रमाणात असतात. जर तुमचं लक असेल तर कधी भेटतात, कधी नाही भेटत. आज मला गोडा मसाला दिसला नाही, पण कांदा लसूण मसाला अवेलेबल आहे. महाराष्ट्राच्या तुलनेत इथं गुजराती आणि साऊथचे जे काही प्रोडक्ट आहेत ना ते खूप इझिली अवेलेबल असतात आणि खूप जास्त असतात. पण अशात त्यांनी महाराष्ट्रीयन गोष्टी पण ठेवायला सुरू केल्यात. ड्रायफ्रूट्सपासून ते खडे मसाल्यापर्यंत घरामध्ये किचनमध्ये लागणाऱ्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीसुद्धा आता इथे अवेलेबल होत आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, तांदळांचे प्रकार, पिठांचे प्रकार छोट्या आणि मोठ्या दोन्ही साईजमध्ये आता इथे अवेलेबल आहेत. एवढंच नाही तर पूजेच्या विधीसाठी लागणारं जे साहित्य आहे, अगरबत्तीपासून ते गोपीचंदनपर्यंत, अष्टगंध, वेगवेगळ्या प्रकारचे धूप, दीप, सर्व गोष्टी अमेरिकेमध्ये इझिली अवेलेबल आहेत. तर आता आपण आलो आहोत शेवटच्या शेल्फजवळ. तर इथं त्यांनी आपल्या इथं फेमस ज्या काही गोष्टी आहेत जे आपण लहानपणापासून वापरत आलो आहोत, जसं की काही स्पेसिफिक साबण, टूथपेस्ट किंवा क्रीम म्हणा, किंवा अंग दुखत असेल तर वापरले जाणारे जे फेमस बाम आहेत, त्या सर्व गोष्टी, सोबतच आयुर्वेदिक प्रोडक्ट जसं की वेगवेगळ्या प्रकारचे पावडर, नंतर औषधं जे आहेत. अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकतायत एका भारतीय घरामध्ये लागणाऱ्या सर्वच गोष्टी इथे भेटत आहेत. भाजीपाल्यापासून, kirana सामानापासून ते बाकीचे काहीही लागतं जे आपल्याला, त्या सर्वच गोष्टी एकाच दुकानात आता इथे भेटत आहेत.